maharashtra राज्य सरकारने 3री ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रमात मोठा बदल केला आहे. SCERTने म्हणजेच राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने नव्या अभ्यासक्रमाचा मसुदा तयार केला आहे आणि तो लवकरच लागू होणार आहे. इयत्ता 3री ते 5वीसाठी असणाऱ्या परिसर अभ्यास भाग 1 आणि 2 विषयाऐवजी आपल्या सभोवतालचे जग भाग 1 आणि 2 हा विषय असणार आहे. भाग 1 मध्ये विज्ञान आणि भूगोल विषयातील आशयाचा समावेश असणार आहे, तर भाग 2 मध्ये इतिहास व नागरिकशास्त्र विषयातील आशय असणार आहे. इयत्ता चौथीसाठी शिवछत्रपती हे पाठ्यपुस्तक कायम ठेवण्यात आले आहे. इयत्ता 6वीपासून विषय स्वतंत्र होतील. विज्ञान, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र इत्यादी वेगळे विषय असतील. 9वीपासून राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र स्वतंत्र विषय म्हणून शिकवले जातील. प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र पाठ्यपुस्तक आणि धडे असतील. अभ्यासक्रमात अनुभवावर आधारित शिक्षणावर भर दिला जाणार आहे. इयत्ता 11वी 12वीचा अभ्यासक्रम राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने अंतिम केल्यानंतर त्या अभ्यासक्रमाच्या आधारे अभ्यासक्रम निश्चित केला आहे. इयत्ता 6वीपासूनच्या व्यावसायिक शिक्षणामध्ये प्रत्यक्ष अनुभवासह कृषी, कुक्कुटपालन, बागकाम, मेकेट्रॉनिक्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, अन्न प्रक्रिया, लाकूडकाम, पर्यटन अशा रोजगार कौशल्याचा अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात येणार आहे. हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना अधिक समजून घेता यावा आणि रोजगारभिमुख शिक्षण मिळावं यासाठी तयार करण्यात आला आहे. अशाच उपयुक्त अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.